चौथा सुटला. अतिशय सुंदर सुंदर अशी लढत झाली दोन गाड्यामध्ये. निकाल गेला कॅमेराकडं.
वळवा सेमी फायनल 5 वळवा वळवा निशाणे पंच गाड्या वळवा.
आड्याल दिगंचीकर आणि पड्याल निगडीकर वाफेगावकर. आड्याल डीजे बाबू आणि पड्याल अमोल ड्रायव्हर. कोण झाला फायनल आणि कोण झाला क्वार्टर फायनलचा मानकरी? अमोल का डीजे भालू? कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो दोन्ही साईडनं.
2च मिनिटं. 3 ला किती?
वळवा सेमी 5 वळवा सुमा. 5 वळवताय का 2 वळवताय? पाचवा का? हा सोडा.
सेमी फायनल 4 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 4 मध्ये फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक 3 वर लेट श्री खंडोबा प्रसन्न मच्छिंद्र चव्हाण कलडून ही गाडी फायनल साठी पात्र झाली. आणि तास क्रमांक.